जय भीम, अ, जय लहुजी, जय अण्णा, जय फकीरा. आज आम्ही मुंबई या ठिकाणी परिचर्या शिक्षण महाविद्यालय वसतिगृह मुंबई या ठिकाणी आलेलो आहोत, कारण मुखेड तालुक्यामध्ये शिवप्रसाद इन्स्टिट्यूट, शिवप्रसाद नर्सिंग इन्स्टिट्यूट या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण मुलांची पैसे वसुली करण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. तर या ठिकाणी माननीय राऊत मॅडमना आम्ही भेटून आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्यासाठी त्या लोकांना न्याय मिळावा. एक दिव्यांग मुलगी आहे, तिचं नाव आहे कोमल अ, ननुरे म्हणून.
कमल.
कोमल ननुरे.
कमल.
कमल ननुरे या मॅडम आहेत. तर त्या अक्षरशः दिव्यांग आहेत आणि त्यांना जे इन्स्टिट्यूटचे अ, वीरभद्र अ, अम, हिमगिरे म्हणून आहेत, तर त्या माणसाने खूप अवेरावीची भाषा करून तिचा मानसिक छळ करतायत आणि त्यांना कुठल्याच पद्धतीचं डॉक्युमेंट देत नाहीत. अशा व्यक्तींवरती, अशा कॉलेजवरती लवकरात लवकर कार्यवाही करावी ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो होतो. तर विनंती आहे की लवकरात लवकर त्या अशा मुजूर लोकांवरती कार्यवाही करा आणि ते जे अ, शिवप्रसाद इन्स्टिट्यूट आहे त्यांचं लवकरात लवकर कॅ लायसन रद्द करण्यात यावं ही विनंती मास संघटनेचे आदरणीय राजाबाई सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. धन्यवाद. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय, जय अण्णा, जय फकीरा.